जयसिंगपुरात दीपनगरमध्ये घरफोडी, अज्ञात चोरट्याने रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने असा 1,25,000चा मुद्देमाल केला लंपास. जयसिंगपूर शहरातील दीपनगरमध्ये बंद घराचा दरवाजाचे कडी कोयंडा उचकटून आतमध्ये प्रवेश करून अज्ञात चोरट्याने रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने असा 1,25,000चा मुद्देमाल चोरून नेला असल्याची फिर्याद अण्णासाहेब बापू माने, वयवर्ष 41, व्यवसाय शेती, सध्या राहणार युवराज गवळी यांच्या घरी भाड्याने, दीपनगर जयसिंगपूर, मूळ खिद्रापूर, तालुका शिरोळ यांनी पोलिसात दिल्याने जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 10 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 ते 12 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7च्या दरम्यान यातील फिर्यादी यांचे दीपनगर जयसिंगपूर येथील राहत्या घरच्या दरवाजाचे कडी कोयंडा उचकटून आतमध्ये प्रवेश करून घरातील बेडरूममध्ये असलेल्या तिजोरीचे लॉकर कशाने तरी तोडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि कागदपत्रे असलेली बॅग असा 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने चोरून नेला असल्याची फिर्याद अण्णासाहेब बापू माने यांनी दिल्याने जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांनी दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर माने हे करत असल्याचे सांगितले आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur, सोबत रतन शिकलगार.